आता ग्रामीण भागातून एसटीने शाळा आणि महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना घरातून शाळेला जाताना अथवा शाळेतून घरी येताना एसटी प्रवासात काही अडचण आल्यास चिंता करण्याचं कारण नाही, कारण एसटी बसेस वेळेवर न आल्यास किंवा अचानक रद्द झाल्यास त्यांना योग्य ती मदत एसटी महामंडळच पुरवणार आहे. आणि हो, जर एसटी महामंडळामुळे विद्यार्थ्यांच्या शालेय नुकसानीची जबाबदारीही यापुढे आगार व्यवस्थापकावरच असणार आहे. नेमका काय निर्णय घेण्यात आलाय जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. राज्यभरातील लाखो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना एसटी महामंडळ शाळेत जाण्यासाठी व तिथून घरी येण्यासाठी बस सेवा पुरवित असते. राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागाकडून राज्याच्या दुर्गम व आदिवासी बहुल भागांमध्ये शालेय विद्यार्थिनींना प्रवासी सेवा देण्यासाठी मानव विकास बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्या बसेस विशेषतः शालेय विद्यार्थिनींची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात याव्या अशा सक्त सूचनाच आहेत. मात्र अनेक आगारात या नियमाची पायमल्ली झालेली दिसून येते. हे पाहता अशातच धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी धाराशिव मध्यवर्ती बसस्थानकाला भेट दिली. यावेळी त्यांनी उपस्थित असणाऱ्या शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींशी संवाद साधला. यावेळी या विद्यार्थिनींनी अनेक समस्या व तक्रारींचा पाढाच मंत्री महोदयांसमोर मांडला. अनेक शालेय बसेस वेळेवर न सुटणे, गर्दी असल्यामुळे थांब्यावर न थांबणे, बसेस उशिरा येणे अथवा अचानक रद्द होणे यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार या विद्यार्थ्यांनी केली आहे. याच तक्रारींवर तात्काळ कार्यवाही करत आता परिवहन मंत्र्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. काय आहेत हे निर्णय जाणून घेऊयात. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना आपल्या घरातून शाळेत अथवा शाळेतून घरी येत असताना बसेस उशिरा सुटणे, त्या अचानक रद्द होणे, तांत्रिक बिघाडामुळे बस नादुरुस्त झाल्याने घरी पोहोचण्यास अडचण निर्माण झाल्यास त्यांना तातडीने मदत व्हावी या हेतूने लवकरच एक हेल्पलाईन क्रमांक प्रदर्शित करण्यात येणार आहे. तसेच 31 विभागातील सर्व विभाग नियंत्रकांचे संपर्क क्रमांक संबंधित शाळा महाविद्यालयांना देण्यात येतील, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीमध्ये शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक तसेच थेट विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना देखील या विभाग नियंत्रकांना संपर्क करून आपल्या समस्या मांडता येतील. हा आहे पहिला निर्णय. आता दुसरा निर्णय काय आहे ते पाहूयात.
दुसरा निर्णय असा आहे की यापुढे एसटी महामंडळामुळे विद्यार्थ्यांच्या शालेय नुकसानीची जबाबदारी ही आगार व्यवस्थापकावर असेल. या निर्णयाची पार्श्वभूमी देखील जाणून घेऊयात. एसटी बसेस उशिरा सुटणे, अचानक रद्द होणे अथवा अन्य कारणांमुळे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींचे तास चुकणे किंवा परीक्षेला ते वेळेवर पोहोचू शकत नाहीत अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. काही वेळेला त्यांची महत्त्वाची परीक्षा देखील यामुळे बुडते. विद्यार्थ्यांच्या अशा शालेय नुकसानीला संबंधित क्षेत्रातील आगार व्यवस्थापक व त्यांचे पर्यवेक्षक यांना यापुढे जबाबदार धरण्यात येईल. तसेच शालेय बस फेऱ्यांच्या गैरव्यवस्थापनामुळे विद्यार्थ्यांचे जितक्या दिवसांचे शालेय नुकसान होईल तितके दिवस यास जबाबदार असणारे पर्यवेक्षक अथवा अधिकाऱ्यांना निलंबित अथवा सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येईल. या निर्णयामुळे आगामी काळात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा मुद्दा हा नक्कीच निकाली लागेल आणि एसटी महामंडळावरील त्यांचा विश्वास अधिक दृढ होईल अशी आशा बाळगूयात. या विषयावरची तुमची मतं, काही सूचना असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास अधिकाधिक आपल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवा. तसेच MahaMTBला लाईक करा, आमचा फेसबुक चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.